नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे सहाशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अक्को अमरावती. लाल तुरीला आलेली आहे आवक आलेली आहे एक हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार एकशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.